बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीडमधील कायदा व्यवस्थेसंदर्भातले प्रश्न उपस्थित केले जाऊ लागले. बीडमधील गुन्हेगारीच्या घटना दिवसेंदिवस वाढताना दिसतात. आता बीडमध्ये पुन्हा एकदा गोळीबाराची घटना घडली आहे. पवनचक्कीमध्ये चोरीसाठी आलेल्या चोरट्यांवर सुरक्षा रक्षकाने गोळीबार केलाय, त्यामध्ये एकाचा मृत्यू झालाय. बघूयात हे प्रकरण नेमकं काय आहे. बीडमध्ये पवनचक्कीच्या सुरक्षा रक्षकाकडून चोरट्यावर गोळीबार. पवनचक्कीवर दरोडा टाकणाऱ्या दरोडेखोराचा मृत्यू. बीडमधील गुन्हेगारीचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर बीडमधील जंगलराज महाराष्ट्रासमोर आलं होतं. त्यानंतर बीडमधील कायदा सुव्यवस्थेवर अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आले होते. आता पुन्हा एकदा बीडमधील गुन्हेगारीचा मुद्दा ऐरणीवर आलाय. बीडमध्ये पवनचक्कीवर दरोडा टाकण्याच्या प्रयत्नात असलेल्या दरोडेखोरांवर सुरक्षा रक्षकाने गोळीबार केलाय. या गोळीबारात एका दरोडेखोराचा मृत्यू झालाय. बीड जिल्ह्यातील लिंबागणेश पवनचक्की परिसरात दरोडा टाकण्यासाठी हे दरोडेखोर शिरले होते.
महाजनवाडी परिसरातल्या याच ठिकाणी आहे, ज्या ठिकाणी मध्यरात्रीच्या सुमारास वीस ते पंचवीस जे चोरटे आहे या ठिकाणी आलेले होते. चोरीचा त्यांनी प्रयत्न केला, मात्र या ठिकाणी जो सुरक्षा गार्ड होता त्यांनी सुरुवातीला अ, त्यांना अ, धमकावण्याचा प्रयत्न केला, मात्र कोणीही ऐकत नसल्याचं पाहून या सुरक्षा रक्षकांनी इथं गोळीबार केला आणि या गोळीबारामध्ये एक जखमी झाला होता आणि त्याचा मृतदेह इथून जवळपास एक किलोमीटर अंतरावरती अ, पोलिसांना सापडलेला आहे. वरिष्ठ पोलीस जे आहेत ते घटनास्थळी आले, दाखल झालेले आहेत.
या गोळीबारात एका दरोडेखोराचा मृत्यू झाल्याच्या घटनेला पोलिसांनीही दुजोरा दिलाय. तर या गोळीबारात मृत्यू झालेल्या व्यक्तीची अद्याप ओळख पटली नसल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
रात्रीच्या वेळी या पवनचक्कीजवळ अ, चोरी करण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि चोरी करताना इथला जो सुरक्षा रक्षक आहे त्या सुरक्षा रक्षकाने यामध्ये फायर केल्याचा प्रकार प्रथमदर्शनी दिसतोय आणि त्या पुढील आमचा तपास चालू आहे. आणि यामध्ये एक अ, अनोळखी इसम आहे, अजून त्याचा काही बॉडी डिटेक्ट झालेली नाही.
बीडमधील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होताना पाहायला मिळतोय. मारहाण, खून, दरोड्याच्या घटनांमुळे बीडमधील कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. त्यामुळे बीडमधील ही गुन्हेगारी रोखण्याचं मोठं आव्हान पोलिसांसमोर निर्माण झालंय. महेंद्र मुधोळकर, झी चोवीस तास, Beed.